नगर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात थोरात आणि विखे कारखान्याच्या निवडणुकीत कौन कितने पाणी में याचा निकाल लागता लागता राहिला. झाकली मूठ 1.25 लाखाची आणि तेरी भी चूप मेरी भी चूप अशा पद्धतीने मॅच फिक्सिंग झाली आहे का? एकमेकांना या निवडणुकीत बाय देण्यात आलाय का? शेतकरी सभासद, ऊस उत्पादक सभासदांना नेमकं या निवडणुकीबद्दल काय वाटतंय? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला शोधायची आहेत. नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. गॉडफादर मीडिया चॅनल हे विनामूल्य आहे, त्यामुळे हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. नवनवीन ताज्या घडामोडी, रिसर्च, इन्व्हेस्टिगेशन देण्याचं कामकाज गॉडफादरच्या माध्यमातून नेहमीच होत असते. तर मित्रांनो, विखे आणि थोरात यांच्यामध्ये विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान घमासान राजकीय संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला आणि लोकसभा विधानसभा नंतरची थर्ड एडिशन ती सहकारी साखर कारखानदारीच्या निवडणुकीच्या माध्यमातून जिल्ह्याला आणि राज्याला पाहायला मिळणार होती. परंतु सुरुवातीच्या काळात दोनही कारखान्यांमध्ये मोठमोठ्या डरकाळ्या फोडण्यात आल्या. निवडणूक लढवलीच जाणार, ती कशी निवडणूक लढवली जाणार, सत्ताधाऱ्यांनी किती भ्रष्टाचार केलाय, काय काय केलंय याचा पाढाच आपापल्या कारखान्यातल्या विरोधकांनी वाचलेला होता. परंतु हे सगळं काही होत असताना सामान्य जनता, त्याचबरोबर या कारखान्याचा सभासद मतदार असलेला ऊस उत्पादक शेतकरी हा सुद्धा या निवडणुकीकडे उत्सुकतेने बघत होता. या निवडणुकीतून पुन्हा एकदा जनमताचा कौल कुणाच्या बाजूने आहे, थोरातांच्या बाजूने आहे की विखेंच्या बाजूने आहे याचा निकाल लागणार होता. परंतु या निवडणुकीत विखे आणि थोरातांनी जनमताचा कौल किंवा लोकशाहीतील या निवडणुकीतील कौल काय येईल किंवा कुणाच्या बाजूने लोक परिवर्तन करतील की नियमित सत्ता ठेवतील या बाबी गुलदस्त्यातच ठेवण्यात यश मिळवलेलं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आरोप प्रत्यारोप मात्र प्रचंड झाले. आता बघूयात संगमनेर कारखान्यामध्ये नेमकं काय झालं. संगमनेर कारखान्यामध्ये तेथील नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून बापूसाहेब गुळवे, वसंतराव गुंजाळ आणि संतोष रोहम आदी कार्यकर्त्यांनी दंड थोपटले होते. बाळासाहेब थोरातांनी देखील विविध गटांमध्ये स्वतःचे अर्ज भरलेले होते, त्याच्या बातम्या आपण बघितल्या. अकोले तालुक्यामधील 2000 सभासदांना या निवडणुकीत उभं राहण्याचा अधिकार नसल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याचं त्या ठिकाणी अमोल खताळ, बापू गुळवे आणि वसंतराव गुंजाळ यांनी जाहीर केलं. ही बाब छोटी नाही, सामान्य नाही आणि तेथील सभासदांवरती निश्चितच अन्याय करणारी आहे. आता मयत सभासदांच्या वारसांची देखील थोरात कारखान्यामध्ये नोंद झाली नसल्याची गंभीर तक्रार ही विरोधी पक्षानं केली. म्हणजेच तिथं असणारे शिंदे सेनेचे आमदार अमोल खताळ आणि जे विरोधी मंडळ आहे, विरोधी शेतकरी मंडळ आहे, त्यांनी या तक्रारी केल्या. वरवर या तक्रारी साध्या जरी वाटत असल्या तरी सत्ता असताना देखील आमदार अमोल खताळ किंवा पालकमंत्री विखे यांच्या माध्यमातून या तक्रारींचं निवारण निवडणुकीपूर्वी का करण्यात आलं नाही? सहकार विभाग मग तो राज्याचा असेल किंवा देशातील असेल, या सहकार विभागाकडे या तक्रारी वेळीच का दाखल करण्यात आला नाही असा सामान्यांना प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं बाळासाहेब थोरात यांच्या कारखान्यामध्ये जे अर्ज दाखल झालेले आहेत त्या अर्जांमधनं थोरातांचेच समर्थक आणि काही जे अपक्ष आहेत यापैकी थोरात सांगतील तीच लोक, तीच मंडळी संचालक पदावरती पोहोचतील हे मात्र निश्चित आहे. दुसरीकडे Rahata तालुक्यातील आणि आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून पद्मश्री विखे पाटील कारखान्याची ओळख आहे. या कारखान्यात देखील पालकमंत्री विखे पाटलांना विरोध करणारे पारंपरिक जे विरोधक आहेत बाळासाहेब केरुनाथ विखे, अरुण कडू, एकनाथ घोगरे या प्रवरा शेतकरी मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी जाहीर केलं होतं की ही प्रवरेची निवडणूक आम्ही लढवणार आहोत आणि त्या दृष्टीने त्यांनी वेगवेगळ्या गटांमध्ये मोर्चे बांधणीला देखील सुरुवात केली होती. परंतु सत्ताधारी आणि जे प्रशासन आहे या निवडणुकीत आणि तालुक्यात जिल्ह्यात जे प्रशासन आहे या प्रशासनाचं अडथळे होतील असंच वर्तन असल्याचा गंभीर आरोप विखे, कडू आणि घोगरे यांनी केलेला आहे. त्यामुळं थोरातांचं पाठबळ या निवडणुकीत त्यांना मिळालं असतं का, थोरातांनी त्यांना मदत केली असती का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न या निवडणुकीदरम्यान उपस्थित होतो. ही निवडणूक जरी क्रिमिलेअर शेतकऱ्यांची असली, ऊस उत्पादक शेतकरी याच्याकडे बागायतदार म्हणून बघितलं जातं, कारण ऊस शेती करण्यासाठी पाणी लागतं आणि जिल्ह्यामध्ये जेवढे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांमधील हा जो साखर कारखान्यांना ऊस पुरवठा करणारा शेतकरी वर्ग आहे हा क्रिमिलेअर मानला जातो, हा प्रगत मानला जातो, बागायतदार मानला जातो आणि या शेतकरी वर्गाकडेच इतर साखळी पद्धतीने लोक कामाला येत असतात किंवा त्या त्या तालुक्यातील अर्थकारण हल्ल्यामध्ये किंवा त्या तालुक्याची आर्थिक पत पुरवठा या गोष्टींसाठी या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं खूप महत्त्वाचं योगदान असतंय. त्यामुळं या निवडणुकीमध्ये या क्रिमिलियर शेतकऱ्यांना नेमकं काय वाटत होतं, त्यांच्या मनात नेमकं काय चाललं होतं, थोरात आणि विखे या दोन्ही कारखान्यांमध्ये या क्रिमिलियर शेतकऱ्यांचं मत काय आहे, कौल कुणाच्या बाजूला आहे, हे काही यंदा आपल्याला कळायलाच मार्ग राहिलेला नाही. आता या कारखान्यांचे चेअरमन कोण होतील? तर थोरात कारखान्यामध्ये देखील कदाचित माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे चेअरमनपदी विराजमान होऊ शकतात. तर प्रवरा कारखान्यात देखील माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची वर्णी लागते का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यात आणि देशामध्ये भाजप काँग्रेस या दोन पक्षामध्ये प्रचंड संघर्ष पाहायला मिळतोय. अनेकदा आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा संघर्ष लोकसभेच्या आत देखील बघितला, रोडवरती सुद्धा बघितला किंवा समाजकारण राजकारणातल्या सभांमध्ये देखील बघितला. एकमेकांवरती टीका करण्याची, एकमेकांवरती आरोप करण्याची, एकमेकाचा भ्रष्टाचार बाहेर काढण्याची एकही संधी भाजप आणि काँग्रेस हे सोडत नाहीत. परंतु राज्य पातळीवर नेतृत्व करणारे थोरात आणि विखे या दोघांनी या निवडणुकीमध्ये सहमती एक्सप्रेसच्या नावाखाली मॅच फिक्सिंग केली का, एकमेकांना बाय दिलाय का, आणि हेच राजकारण पुढे राज्यात या विषयावरती काय चर्चा होईल, फडणवीसांना काय वाटेल किंवा राहुल गांधींना काय वाटेल, याच पद्धतीने गृहमंत्री सहकार मंत्री असलेले अमित भाई शाह यांना काय वाटेल? कारण सामान्य मतदारांसाठी हा जितका उत्सुकतेचा प्रश्न आहे तेवढाच प्रश्न हा राज्य पातळीवरती नेत्यांमध्ये देखील याची चर्चा नक्कीच होणार आहे. त्यामुळं या थोरात आणि विखे या दोन्ही कारखान्यात निवडणूक झाली नाही, त्यामुळं राज्यात संदेश काय जाईल आणि याचे इफेक्ट किंवा इम्पॅक्ट्स स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती काय होतील? जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुका आता लवकरच होतील अशा पद्धतीचं वातावरण आहे. परंतु स्वतःच्या कारखान्यात एकमेकांना विरोध न करणारे थोरात आणि विखे या स्थानिकच्या निवडणुकांमध्ये नेमका कोणता अजेंडा घेऊन मतदारांसमोर जातील, मतदारांना ते रुचेल का, भावेल का, किंवा थोरात विखे यांना विरोध करणारे जे मंडळ आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्या कारखान्यामध्ये या निवडणुकीदरम्यान एकमेकाविरोधात जे दंड थोपटत होते त्यांच्यावरती सामान्य जनता, मतदार पुन्हा विश्वास ठेवील का, हा देखील अभ्यासाचा विषय आहे. सहकार आणि निवडणूक, कारण सहकारामध्ये देखील लोकशाहीला किंमत आहे, त्या ठिकाणी निवडणुका झाल्या पाहिजे असा देखील जिल्ह्यात आणि राज्यात मतप्रवाह आहे. शेतकरी एकंदरीत या सहमती एक्सप्रेसमुळं किंवा न झालेल्या निवडणुकीबद्दल खुश आहेत का, किंवा त्यांना चुरस पाहायची होती, कौल पाहायचा होता, हे आगामी काळात स्पष्ट होईलच.
थोरात विखे कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं गॉडफादर मीडियाने भाग 1, भाग 2 आणि हा आजचा शेवटचा भाग 3 तुमच्यासमोर सादर केलेला आहे. एकंदरीतच थोरात आणि विखेंचं राजकारण स्वतःच्या तालुक्यामध्ये किंवा सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत वेगळं आहे का, आणि इतर ज्या सार्वत्रिक किंवा सामान्यांसह मतदार जे असतात त्या निवडणुकांमध्ये त्यांचं राजकारण कसं आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतं? कारखान्यांमध्ये एकमेकांना आव्हान न देता बिनविरोध किंवा सहमती एक्सप्रेस किंवा सोदा एक्सप्रेस या पद्धतीने त्यांनी राजकारण केलेलंच आहे. त्यामुळं तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं याबाबत कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा, कळवा. आणि सहकारात देखील या निवडणुका बिनविरोध झाल्या पाहिजेत का याबद्दल तुमची मतं काय आहेत हे देखील कळवायला विसरू नका. धन्यवाद.